केंद्राने आपला हिस्सा त्याचा विम्याचा हप्ता भरलेला आहे, शेतकऱ्यांनी आपल्या विम्याचा हप्ता भरलेला आहे की राज्य सरकारने आपला हिस्सा भरलं न भरल्यामुळे हा प्रॉब्लेम आला. राज्य सरकारने आपला हिस्सा तातडीनं भरावा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दरवर्षी केळी पीक विम्याची रक्कम ही सप्टेंबर एंडला किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांना देणं सुरू होतं. परंतु यावर्षी केंद्राने आपला हिस्सा त्याचा विम्याचा हप्ता भरलेला आहे, शेतकऱ्यांनी आपल्या विम्याचा हप्ता भरलेला आहे, परंतु राज्य सरकारने त्यांच्या हिश्श्याचे पैसे न दिल्यामुळे आणि स्कायनेट कंपनीकडनं आपला डाटा उपलब्ध न झाल्यामुळे, एक वेळ डाटा उपलब्ध झाला म्हणजे मंडलं जाहीर होतात, मंडलं जाहीर झाले म्हणजे किंवा काही कमी उत्पन्न आपलं कमी नुकसान झालं, जास्त नुकसान झालं याचा अंदाज येतो. आणि हे मंडलं जाहीर करण्याचा उपक्रम जो आहे तो कंपनी जाहीर करते, सरकार जाहीर करत नाही मंडलं कधी, ही कंपनी जाहीर करते. कारण मीच ही योजना महाराष्ट्रामध्ये सुरू केली त्यामुळे मला कल्पना याची. आता यामध्ये प्रश्न असा आहे की राज्य सरकारने आपला हिस्सा भरलं न भरल्यामुळे हा प्रॉब्लेम आला. राज्य सरकारने आपला हिस्सा तातडीनं भरावा. तसंच स्कायनेट कंपनीने डाटा आपल्याला का दिला नाही अशी माहिती मी घेतली तर त्या माहितीमध्ये असं उपलब्ध झालं की स्कायनेट कंपनीलाही पैसे सरकारनं दिलेले नाही आणि जोपर्यंत स्कायनेट कंपनीला पैसा देत नाही तोपर्यंत स्कायनेट कंपनी डाटा विमा कंपनीला देणार नाही. विमा कंपनीला डाटा उपलब्ध झाला नाही तर मग मंडल जाहीर करणं किंवा त्यांना पैसा देणं हे अवघड होतं, होऊ शकत नाही. मग सरकारला माझी विनंती आहे या ठिकाणी की आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामधल्या आमच्या जिल्ह्यामध्ये जवळपास आता महत्त्वाचे असे चार चार मंत्री आहे या ठिकाणी. मग या चारही मंत्र्यांनी आपला प्रतिष्ठा पणाला लावावी आणि सरकारकडून पैसा भरून काढावा, शेतकऱ्यांचे होणारं नुकसान त्या माध्यमात टाळावा. आमच्या पालकमंत्र्यांनी सांगितलं की अठ्ठावीस तारखेला कृषी विभाग ह्या मंडल जाहीर करणार आहे, पण पालकमंत्र्यांना मी सांगू इच्छितो की कृषी विभाग कधीही मंडल जाहीर करत नाही. मंडल जाहीर करण्याचं काम हे त्या कंपनीचं आहे आणि ते कंपनीच का मंडल जाहीर करतं. प्रतिष्ठा लावा आणि या शेतकऱ्यांना न्याय द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.